महायुतीचे उमेदवार Baburao Kadam Kohalikar यांचा हदगाव हिमायतनगर विधानसभेत 30,000 मताधिक्याने दणदणीत विजय झाला. निकाल जाहीर झाल्यावर हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरून जल्लोष करत साजरा करताना पाहायला मिळाले. कोहळीकर निवडून आल्यावर यंदाचे शिवसेनेचे स्टार प्रचारक माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांची कोहळीकरांनी भेट घेतली. तसेच भाजपा व राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तमाम कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करताना पाहायला मिळाले. गंगाधर पाटील चाभरेकर, जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, अनिल पाटील बाभळीकर, बालासाहेब कदम, संभाजीराव लांडगे व इतर आदी शिवसैनिक आनंद साजरा करताना हदगाव व हिमायतनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. कोहळीकरांचा यापूर्वी 3 वेळेस पराजय झाला होता, मात्र यावेळेस हदगाव हिमायतनगर विधानसभेवर कोहळीकरांनी शिवसेनेचा झेंडा फडकवला. हदगाव हिमायतनगरकरांनी यावेळेस कोहळीकरांना साथ दिली व भरभरून 30,000 मतांनी कोहळीकरांना यावेळेस निवडून आणले.